हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे शरयू आणि आपण करतोय दिवाळी वीकली व्लॉग आणि आज आहे 30 तारीख, म्हणजे एक दोन दिवसातच दिवाळी आहे. आणि तुम्हाला माझे दिवाळी व्लॉग सिरीज आवडत असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझा उत्साह टिकून राहील. आणि दिवाळीनंतर पण बरेचसे प्रोग्राम आहे. माहेरी सखीचं जावळं म्हणजे हेअरकट <laughs> आहे. आणि काल मी गेले होते मार्केटमध्ये, तो व्लॉग लाईव्ह झाला असेल, म्हणजे कोणतं काय होतं, धनतेरस, धनतेरस होतं काल. तर तो व्लॉग लाईव्ह झाला असेल तर तो पहिले बघा आणि मग हा कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण लिंक लागेल की मी या आठवड्यात काय काय केलं. तर आत्ता मी जस्ट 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 आज मी दोन कंटेंट शूट केले. तर मी आज माझे केस कट केले आणि त्यानंतर मी जे कर्ल्स करते ना नेहमी, म्हणजे माझी हेअरस्टाईल असते किंवा असे कर्ली मी ठेवत असते, तर ते मी स्टाईल कशी करते हे या डिटेलमध्ये मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण की प्रत्येक जणांचे कर्ली हेअर्स नसतात आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलं असतं तर ते खूप मोठं झालं असतं. पण कोणत्या पण मुली, तुमचे केस फ्रीजी असतील, वेव्ही असतील आणि असा विंचरल्यानंतर भुसा होत असेल केसांचा आणि तुम्हाला छान स्टाईल करायची असेल असे कर्ल्स, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की नक्की बघा. आणि काही पण क्वेश्चन असेल ना, काही पण, तर मला विचारा किंवा इंस्टाग्रामला DM करा किंवा व्हॉट्सॲप करा. मुलींनो, <laughs> माझा नंबर घ्या. आणि येस, तर हे होतं, आत्ता मी कंटेंट शूट केलं आणि आज ऑलमोस्ट खूप वाजले. सो गाईज, फोनचं स्टोरेज खूप लवकर फुल होतं आहे. तर येस, तर आज जास्त काही नाही, साफसफाई झाली. तर मी आता छान हेअरकट केली आणि छान स्टाईल केलं. आणि यानंतर काय करायचं आहे, आज 30 तारीख आहे आणि आज असा कोणता दिवस नाही, आज दिवाळीच्या मधला दिवस, म्हणजे आज काही नाही आहे. तर काही पण अपडेट असतील यानंतर काय होणार तर मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर हा व्लॉग पूर्ण बघा, कारण की दिवसात काय होणार आहे हे मला आता कसं माहिती पडणार. तो welcome to my vlog. So I am back आणि आत्ता आम्ही निघालो आहे प्राजक्ता ताईकडे जायला. प्राजक्ता ताई कोण? तर तुम्ही एंगेजमेंटचा व्लॉग बघितला असेल तर समजलं असेल की आमच्याकडे आत्ता एंगेजमेंट झाली आहे आणि मला जाऊबाई येणार आहेत. तर आम्ही दिवाळी आहे, तर त्यांची पहिली दिवाळी बिफोर वेडिंग, तर साडी आम्ही देणार आहे, म्हणजे सासरकडून साडी जाते, तर ती घेऊन मी जाणार आहे आणि असा आमचा प्लॅन आहे. तर आहे आहे तर तेच आता साडी घेऊन चाललो आहे आम्ही, त्यासाठी मी झाली आहे रेडी. आणि हा तुम्ही ड्रेस शॉपिंग व्लॉगमध्ये बघितला आहे. तर थोडं फेस्टिव्ह आहे, दिवाळी आहे तर नवीन कपडे घालायला पाहिजे. So I am wearing this, yeah. आणि मेकअप मी बेस काहीच नाही लावला, माझे तुम्हाला डार्क सर्कल्स बघून समजलंच असेल. आणि बस थोडे आईज केले आणि ब्लश अँड लिपस्टिक. सो कारण की खूप गरमी होती आहे, तर base not, no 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 base. So I am ready आणि असा आमचा प्लॅन आहे. सो देखते आज काय काय होतं आणि कसं सगळं छान छान. सो हे इनफ आहे, कारण ड्रेसवर इतक्याच ठीक वाटतील, मॅचिंग झालं मला ते. So I am all ready आणि काय, तर आम्ही निघतोय. सो एव्हरीवन, I know Diwali होऊन खूप दिवस झाले आणि व्लॉग्स भरपूर शूट केले आहे मी, म्हणजे भरपूर, पण ते स्टोरेजमुळे मला थोडं एडिट करायला इश्यू होतो आहे. पण हळूहळू सगळे तुम्हाला बघायला मिळतील, तर प्लीज सपोर्ट ह्या प्रोसेसमध्ये. सो आपण जो व्लॉग बघतोय त्याच्याकडे येऊया. आणि मग आम्ही गेलो लग्न घरी आणि काकूंनी छान साडी आणि फराळ वगैरे सगळं पॅक केलं होतं आणि ते घेतलं आणि मग आम्ही सगळेजण निघालो, म्हणजे काका मला सोडून देत होते आणि आम्ही असे यंगस्टर टीम गेलो होतो साडी द्यायला.
हे जमते, हे जमते.
Joke joke joke, nice joke.
मी असा थोडासा असं झोपून जातो हे करून. हा? खूप थकलाय म्हणा, ड्रायव्हर लांबून आला हा. हा? आणि लांब असा बसतो थोडासा, गाडी तिकडे गार्डन जवळ लावून देतो.
तसं होऊ शकते.
हा, होऊ शकते. फक्त ड्रायव्हरला चहा घ्यायला बोलवू नका मी.
तशी टोपी कोणी आला तर ती टोपी खाली. सो काकांनी आम्हाला तिथे सोडून दिलं आणि आम्हाला मस्त यम्मी यम्मी आम्हाला नाश्ता भेटला आणि मग आम्ही बऱ्याच वेळ छान गप्पा मारल्या अबाउट एव्हरीथिंग, म्हणजे जास्तीत जास्त लग्नाबद्दल की शॉपिंग वगैरे काय करायचं, कोण कधी येणार आहे आणि किती दिवसाचं म्हणजे लग्नाचं सगळं राहणार आहे. मोबाईल बघायला कसा पकडलाय. सो आमच्या कॅमेरामॅन, नो नो नो, camera विमेननी खूप म्हणजे पुरेपूर सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या वहिनी साहेबांना दोन्ही पण. आणि मग सुंदर असं छान तो प्रोग्राम झाला, म्हणजे दिवाळी साडी देण्याचा. आणि छान असं म्हणजे बराच वेळ आम्ही तिथे टाईम स्पेंड केला, बराच वेळ गप्पा मारल्या आणि मग आम्ही निघालो. सो गाईज, हा जो 30 ऑक्टोबरवाला ब्लॉग आहे तो मी इथे संपवते, कारण इतकं काही एक्सायटिंग झालं नाही. फक्त हा एकच इव्हेंट होता जो खूप एक्सायटिंग झाला. आणि आज आहे 31 तारीख आणि फायनली दिवाळी उद्या आहे. वाह, छान. आणि आता बस उद्या मस्त लक्ष्मीपूजन आणि फायनली दिवाळीनंतर एवढं काही सुचत नाही आपल्याला. तर तुमचे पण कामं झाले असतील आणि हा व्लॉग येईपर्यंत दिवाळी पण झाली असेल. तर कारण एडिट करायला खूप वेळ लागतो, मला वेळच भेटत नाही आहे. ऑलरेडी माझा हा 28 तारखेपासून एडिट करायचं राहिलं आहे, तर काय माहिती आज 31 तारीख आहे, तर हे थोडं कठीण आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल थोडीफार शॉपिंग, असंच ग्रॉसरीज आणि त्यानंतर आज महत्त्वाचा विषय म्हणजे रांगोळी. तर उद्या ऑफकोर्स खूप कामं राहतात, तर बिलकुल रांगोळीला आपण इतका वेळ देत नाही, घाईघाईत असतं आणि मग मेकअप करायचं, पहिली दिवाळी म्हटल्यावर सजायचं वगैरे, तर याला वेळ भेटणार नाही.
कन्स्ट्रक्शन. ओके, म्हणून मी आजच रांगोळी काढते. तर माहेरी लास्ट इयर पण मी आदल्या दिवशी काढली होती, कारण की मला दुसऱ्या दिवशी सगळं शूट करायचं होतं छान. ओके, तर यावर्षी पण तेच. आता हे पहिली दिवाळी आहे, तर मी आजच रांगोळी काढून घेते. आणि रांगोळी हा खूप जास्ती इम्पॉर्टंट विषय आहे दिवाळीच्या रिलेटेड, कारण खूप वर्षापासून मी खूप मोठी रांगोळी काढते आणि सगळ्यांना ती खूप आवडते. आणि मग यावर्षी ती मी इकडे काढणार आहे. Yes, so I know everyone माहेरचे मला मिस करतील की रांगोळी कुठे आहे. वहिनी आहे, पण आता सखीमुळे मे बी तिला पॉसिबल होणार नाही, तर ऑफकोर्स त्यांना माझी खूप आठवण येईल. तर आता आपण जातोय रांगोळी काढायला, कारण की खूप लेट झालं आहे, आता सुरुवात करावी लागेल. सो विश मी लक. आणि आता मी तुम्हाला दाखवते रांगोळीचं आणि सकाळपासून काय केलं ते सुद्धा. So let's get into the video.
So तुम्ही बघत आहे नरक चतुर्दशी या दिवशीचा व्लॉग. आणि या दिवशी आम्ही सुंदर म्हणजे आमची जी पहाट म्हणू शकता ती झाली छान देवघर स्वच्छ करण्यापासून आणि सर्व भांडे आणि देवघरातले देवसुद्धा स्वच्छ छान धुवून घेतले. त्यानंतर मस्त असं अभंग स्नान म्हणू शकत नाही, तर आज उटणं लावायचं असं दिवाळीच्या आदल्या दिवशीपासून, तर मम्मीनी मला छान उटणं लावून दिलं. लहानपणी आजी आजोबा पहाटे पहाटे उठून छान उटणं लावायचे आणि आई लावायची, आणि त्यानंतर ते जशी दिव्याची वाफ अशी थंडी घालवून जायची, तसं आजकाल होत नाही.
सो छान उटणं लावलं आहे, अभंग स्नान तर नाही आहे, खूप लेट झालं आहे, पण still enjoy the Diwali vibes.
नाश्त्यामध्ये आम्ही बनवली होती छान गरमागरम उकरपंडी, कारण की ही गरमागरमच छान लागते. आणि आज मग मी त्यानंतर माझ्या तोरड्या साफ करण्याचा प्रयत्न केला कोलगेटनी, आणि मग आज सोफ्याचं मेकओव्हरसुद्धा केलं. सो सोफ्याचं मेकओव्हर तुम्ही दसऱ्याला बघितलं नसेल, पण आम्ही तेव्हा सोफ्याची शॉपिंग केली होती आणि ती आता तुम्हाला मी छान असं लावून दाखवेल. तर आमचा सोफा <laughs> मी कसा सजवला, तर असं बराच वेळ मी टाईम लॅप्स लावून, I can't pronounce, तर ते लावून मी छान शूट केलं व्हॉटेवर. तर हा आहे आमचा क्यूटवाला सोफा आणि ह्या ज्या कुशन्स होत्या त्या मला इतक्या आवडल्या होत्या आम्ही घेतल्या तेव्हा. सो आफ्टर ऑल आपलं सोफ्याचं मेकओव्हर झालेलं आहे आणि तोपर्यंत मम्मीने इतकी सुंदर पूजा केली होती आणि मी छान दर्शन घेतलं आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं, कारण की देवघरातले देव जे आपण छान त्याला असं सुंदर सुंदर सजवतो तर अतिशय प्रसन्न वाटतं. आणि छान गजानन महाराज पण आमचे छान दिसत आहे आणि मस्त एकदम प्रसन्नवाली वाईब आलेली आहे. आणि मग आत्ता उद्या आपण 1 रुपया पण खर्च करू शकत नाही दिवाळीला, तर आजच मम्मी आणि मी भर उन्हात 12 वाजता गेलो सगळी शॉपिंग करायला. म्हणजे नॉट सगळी, असं थोडंफार फुलं, आपलं जे भाजीपाला, कारण की उद्या आपल्याला काही काही घ्यायचं नाही आहे. तर असंच फुलं घेतले आणि डेअरी प्रॉडक्ट घेतले आणि फळं घेतले, जे पण नेसेसरी दिवाळीला लागते ते. आणि भर उन्हात खूप गरम होत होतं, काय माहिती अमरावतीकरांना माहिती असेल किती ऊन होती 31 तारखेला. आफ्टर that आम्ही आलो घरी, छान लंच केला आणि मस्त थोडा आराम करून पुन्हा लागलो कामाला.
अभी मजा आएगा, अभी मच्छरों का खतरा बढ़ेगा और उसमें निकालेंगे रंगोली. हे आपलं रांगोळीचं लोकेशन. असं करते मी, असं टुक.
सो गाईज, दिवाळीसाठी रांगोळी काढणं म्हणजे चुटकीवाला काम बिलकुल नाही आहे. आणि मी ना आधी म्हणजे वेळेपर्यंत मला काय काढायचं हे बिलकुल सुचत नाही. नेमकं 1-2 तासाआधी ते मी ठरवते.
मी लास्ट इयरला विठ्ठल रुक्मिणी काढली, त्याच्या लास्ट इयरला राधाकृष्ण काढली आणि यावर्षी काढणार आहे महादेव आणि पार्वती. म्हणत आहे ओके.
तो मी दरवर्षी दिवाळीला रांगोळी काढते, पण हे तुमचं पहिलं वर्ष आहे माझी रांगोळी बघायचं माझ्या यूट्यूब फॅमिली. सो ज्यांना माहिती आहे, ज्यांना नाही माहिती, तर मी रांगोळी अशी प्रॉपर रांगोळी असते तसं मला बिलकुल जमत नाही, ते गोल गोल राऊंड राऊंड नो. तर मी नेहमी अशी फ्री स्टाईल किंवा असं ड्रॉइंग काढतात तशी रांगोळी काढते. तर यावर्षी मी काढलं आहे महादेव आणि पार्वती. तर मी एक छान अशी पिंटरेस्टवरती पेंटिंग होती, तर त्याला रेफरन्स घेतलं आणि छान प्रयत्न केला. आणि जेवढं तुम्ही स्पीडनी बघता ना तेवढं ते नसतं, खूप हळूहळू रांगोळी आणि खूप जास्त वेळ जातो. तर मला छान हेल्प केली आमच्या नेबर्सनी.
इथून आतून पाणी येतं. सो थोडा चकली break is important in Diwali.
मग डिटेलिंग करता करता मस्त चहा पण छान घेतला, कारण की मस्त निडेड होता. आणि छान डिटेलिंग करून आपली रांगोळी झाली आहे कंप्लीट. आणि या रांगोळीला मी बसली होती 5:30 वाजता आणि ही कंप्लीट झाली रात्री 9 वाजता. वाव. आणि सुंदर चमके आणि ग्लिटर्स टाकून केली कंप्लीट. रांगोळी झाल्यानंतर आम्ही छान लक्ष्मीपूजनचं डेकोरेशन केलं. आणि मग असं होतं ना, भांडे निघतच निघत जातात, तर मग आम्ही छान जे समया निघाल्या त्यानंतर त्याला छान पॉलिश केलं हे दारा लिक्विड पॉलिशनी. आणि सुंदर आम्ही हे ताटसुद्धा पॉलिश केलं. आणि मस्त मग बाबांनी छान आम्हाला डेकोरेशन छान आम्हाला सेटअप करून दिलं, अतिशय सुंदर. सो या प्रकारे आम्ही मग आदल्या रात्रीच छान प्रिपरेशन करून ठेवलेली आहे.
So guys, it's already too late, 12 वाजलेले आहे आणि आत्तापर्यंत कामच पुरली. तर माझी कंबर गेली आहे कामातून. आणि तुम्हाला मी काढलेली रांगोळी कशी वाटली प्लीज सांगा. खूप मेहनत लागली, म्हणजे दरवर्षीच लागते म्हणा, पण मला हे करायला आवडतं. तर आपण करूया जोपर्यंत आपलं शरीर साथ देईल. आता खूप जास्ती कंबर दुखते आहे, कारण मी बसली 5:30 वाजता, 5:30 ते 9 वाजले आम्हाला. आणि मदत तर होती म्हणा, म्हणजे मोठे मोठे जे फिगर होते ते पटापटा कलर करून दिले, पण डिटेलिंगला इतका वेळ लागला, इतका वेळ लागला.
सो 4 तास कसे गेले काही समजलेलं नाही आहे. आणि आत्ता कमरीसाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. सो हे मी तुम्हाला का सांगते, कारण तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला नक्की हे गिफ्ट करा, कारण की प्रणमनी रिसेंटली मम्मीच्या बड्डेसाठी हे प्रोडक्ट गिफ्ट केलं आहे आणि ते इतकं जास्ती हेल्पफुल आहे, एकदम रिलीफ वाटतं त्यांनी, कारण की मला ऑलरेडी बॅक पेनचा खूप जास्ती त्रास आहे आणि पण खूप जास्ती रिलीफ वाटतं. तर मी आता तुम्हाला ते प्रोडक्ट दाखवते. सो गाईज, ही अशी मशीन आहे चार्जिंगवर आणि this is the main important. तर हे असं बटन दाबायचं, तर हे हीटवालं तुम्हाला छान म्हणजे मसाज करतं आणि विदाऊट हीटवालं हे मसाज खूप रिलीफ मानेसाठी, कमरीसाठी, पायासाठी, हे आपले टाचांसाठी बेस्ट इन्व्हेस्ट. आणि हे प्रणमने ऑनलाईनच मागवलं होतं. सो गाईज, खूप जास्ती छान वाटत आहे, एकदम आराम वाटत आहे, कारण की खूप जास्ती कंबर दुखत होती. पण उद्या अजून आपली दिवाळी आहे, तर आपण त्यासाठी जास्त एक्सायटेड आहोत. आणि आता आतल्या 12, सकाळी उठायचं आहे 4:30 वाजता, 5. तर नाईस. तर विश मी लक, उद्याचा दिवस खूप सुंदर जाओ आणि माझे अहो येणार आहे, त्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. खूप छान वाटत आहे. Let me enjoy my massage and good night. See you in the Diwali vlog. Happy Diwali.